बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी स्थानिक स्वराज्य संस्थेचा विषयाने महानगरपालिका नगरपालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याशिवाय त्या चालवणं शक्य होणार नाही सभापतीमध्ये जे विषय झाले त्यात मी सांगणार नाही परंतु काही मंत्री मोदी इथं नगरविकास खातं अत्यंत सक्षमपणे सांभाळतात त्यामुळं त्यामुळं मी काही सूचना त्यांच्या माध्यमातून सरकारला करू इच्छितो ज्या राज्याच्या दृष्टीने फायदेशीर राहतील आज सभापतीमध्ये काय होते बांधकाम परवानग्या घेतल्यानंतर ओ सी आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट अँड कंप्लिशन सर्टिफिकेट मिळालं तरी प्रॉपर्टी टॅक्स लागत नाही तो गेल्यानंतर सर्व्हे महापालिकेचा केल्यानंतर एखादा राहिला असेल आणि मग आपण एमनेस्टी स्कीम महापालिका काढतात की तुमचा मागचा प्रॉपर्टी टॅक्स बरा आम्ही एवढी सवलत देत आज महापालिका स्तरावर नगरपालिका स्तरावर किमान लाखो प्रॉपर्टी असतील ज्यांना प्रॉपर्टी टॅक्स लावला गेलेला नाही आहे माझी त्यातली एक तांत्रिक सूचना आहे जी कायदेशीर बाब तपासली पाहिजे की आपल्या सी पी आरमध्ये मध्ये काय बदल करता येईल का की ओसी आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट देतानाच सायमल्टेनियसली घरफळा लागला पाहिजे प्रॉपर्टी सगळ आहे कारण की ज्यावेळी आपण ऑक्युपेशन सर्टिफिकेट आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट देतो त्यावेळी सगळी कागदपत्र पूर्ण असतात साधारणपणे सगळ्या गोष्टी त्यानं परवानगी घेतलेली असती म्हणून आपण त्याला ओसी देतो आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट देतो तर त्याच वेळी घरफरा जर लावला तर हे प्रॉब्लेम एमनेस्टी स्कीम आणणं आणि ह्या सगळ्या गोष्टी राज्यातल्या जमतील आणि त्या महापालिका नगरपालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील कायद्यात बदल करावा लागेल पॅरल तिकडं घरफळाचा निर्णय झाल्यावरच तुम्हाला सी सी मिळेल आता परवाच म्हणजे एक दो दोन हजार चोवीस डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये सुप्रीम कोर्टानं आता एक निर्णय दिला आहे मंत्री महोदय की ओ सी आणि सी सी असल्याशिवाय एम बीनं लाईट द्यायची नाही म्हणजे कम्प्लिशन सर्टिफिकेट असल्याशिवाय ऑक्युपेशन सर्टिफिकेट एम एसीबीचा या ठिकाणी वीज नाही हा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतला आता तो अनेक ठिकाणी आता हळूहळू लागू व्हायला लागला या अनुषंगानंच आपल्याला हे करता आलं तर करावं अशी माझी तुम्हाला विनंती असणार आहे तिसरं अनेक महापालिकेने या देशामध्ये बॉन्ड्सच्या माध्यमातून जवळजवळ दोन तीन हजार कोटी रुपये उभे केलेले आहेत स्वतःचे सगळ्या महापालिकेने एक धोरण आपल्याला राज्याचं ठरवता येईल का कि जा का आ, की ज्या महापालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत बॉन्ड्सच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी करता येईल महाराष्ट्रात कोणी तसं काढलं असलं तर माझी माहिती नाही आहे म्हणजे माझ्यापर्यंत कुठं वाचण्यात किंवा ऐकण्यात आलेलं नाही परंतु चेन्नई महापालिका असू दे गांधीनगर महापालिका असू दे यांनी चार चारशे कोटी रुपये बॉन्ड्सच्या माध्यमातून सभापतीमध्ये उभे केलेले आहेत आता पंधरा हजार कोटीची तरतूद त्यांनी नगरविकासला केलेली आहे परंतु ती निवडणुकीसाठी आहे ते त्याचा काय फायदा महापालिकेला त्या पंधरा हजार कोटीचा होणार नाही ना। हे आम्हाला माहीत आहे परंतु महापालिका सक्षम करण्यासाठी माझ्या या दोन तीन सूचना आहेत तर त्या कायदेशीर बाबी तपासून धोरण आपल्याला काय करता आलं तर राज्याच्या हितानं दृष्टीनं संयुक्तिक ठरेल मंत्री महोदय सन्मान्य सभापती महोदय बंटी पाटील साहेबांनी अतिशय म महत्वाच्या दोन सूचना केलेल्या आहेत की डी सी पी आरमध्ये सी सी देताना आपण जर त्याच पद्धतीनं आपण सांगितल्या पद्धतीनं जर कारवाई केली तर इन्कम सोर्स जनरे जनरेट करण्याचा जो एक प्रकार आहे महानगरपालिकेचा त्याच्यामध्ये देखील फार मोठ्या पद्धतीनं वाढ होईल म्हणून नक्की हे तपासण्याच्या सूचना दिली जातील सी पी आरमध्ये बदल करून अशा पद्धतीनं महानगरपालिका नगरपालिका जर सक्षम होणार असतील तर नक्की त्याच्यामध्ये ॲक्टमध्ये बदल करण्यामध्ये शासनाला काही कुठं अडचण आहे अशातला भाग नाही बॉन्डच्या संदर्भामध्ये देखील कारण आता आपण अवर, अवर्ग नगरपालिकेकडे बघत असताना त्या सक्षम आहेत म्हणून बघतो पण ब वर्ग क वर्ग ड वर्ग जर नगरपालिका बघितला तर त्यांच्या आस्थापनेचा खर्च देखील पस्तीस टक्क्यापेक्षा वर गेलेला आहे काही काही ठिकाणी तर परवा मी एका लक्षवेधीला उत्तर देत असताना एका महानगर एक न महानगरपालिकेचं आस्थापनेचा खर्च हा एकोणसत्तर टक्के आहे त्याच्यामुळे काहीच आपण करू शकत नाही बॉन्डशन निमित्तानं देखील काही आपल्याला आर्थिक ताकद महानगरपालिकेनं निर्माण करता येईल का याचा देखील अभ्यास केला जाईल आणि जे पंधरा हजार कोटी रुपये शिल्लक ठेवलेले आहेत ते महानगरपालिकेच्या नागरी भागात राहणाऱ्या रा सगळ्या जनतेसाठी ठेवलेले आहेत ते काही कुठच्या पक्षासाठी किंवा निवडणुकीसाठी ठेवलेले नाहीत